नमस्कार मंडळी, Dimple's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी साहित्यात झटपट चमचमीत पनीर मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. आता पनीर मसाला प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बनवतात. आज मी ज्या पद्धतीने बनवते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पनीर एकदा करून खाल तर परत परत असेच बनवाल अशी याची चव आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीर मसाला बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम पनीरचे तुकडे चौकोनी न करता असे लांबसर कापले आहेत. तुम्ही हवे असल्यास चौकोनीही करू शकता. त्यानंतर पनीर मसाला बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघू. वाटणासाठी इथे मी एक मोठा कांदा असा बारीक उभा चिरून घेतला आहे. त्याचसोबत 3 मोठे टोमॅटो असे चिरून घेतले आहेत. त्यानंतर 1 इंच आलं, 8 लसूण पाकळ्या आणि 7 काजू. आता ही सगळी जिन्नस आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 1.5 चमचा तेल घेतले आहे. तेल गरम झाले की सुरुवातीला यात कांदा घालून हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्या. असा हा कांदा छान परतल्यानंतर यात टोमॅटो घालून टोमॅटोही सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. साधारणतः एक 4 ते 5 मिनिटांनी टोमॅटोही छान सॉफ्ट झाला आहे. आता लगेचच यात आले, लसूण आणि काजू घालून 1 मिनिटभरासाठी चांगले यात परतून घ्या. काजू घातल्याने ग्रेव्हीला मस्त क्रीमी टेक्स्चर येतं आणि हॉटेलसारखा असा रिच स्वाद येतो. त्यामुळे न विसरता जेव्हा कधी पनीर मसाला करत असाल तेव्हा काजू घाला. सगळी जिन्नस आपण व्यवस्थित भाजून घेतले आहेत. आता याला गार होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवू. आता हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन जमेल तितके बारीक वाटण किंवा प्युरी करून घ्या. लागले तरच थोडे पाणी घाला, नाहीतर तसेच हे वाटून घ्या.
असे हे वाटण इथे मी करून घेतले आहे. आता लगेचच आपण पनीर बनवायला घेऊ. त्यासाठी इथे मी 4 चमचे तेल घेतले आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही बटरही वापरले तरी चालेल. तेल हलकेसे गरम झाले की लगेचच यात वाटण घालून अगदी मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी मस्त याचा रंग बदलेपर्यंत, वाटणातून तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचे आहे. साधारणतः एक 7 मिनिट झाले असतील असे याला तेलही सुटले आहे आणि वाटणाचा रंगही बदलला आहे. आता यात 2 चमचे कोल्हापुरी चटणी, इथे तुम्ही कोणतेही लाल तिखट वापरू शकता. घरातील नेहमीच्या वापरातील लाल तिखट किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. त्याचसोबत 1 चमचा पनीर मसाला घालून सगळे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्या. जी कोणती चटणी किंवा लाल मिरची पावडर इथे तुम्ही वापराल ती त्याच्या तिखटाप्रमाणे तुम्हाला किती तिखट हवे आहे त्यानुसार घ्या. आणि बरेचसे पनीर मसाले मार्केटमध्ये मिळतात, त्यातील कोणताही मसाला इथे तुम्ही वापरू शकता. शाही पनीर मसाला असेल तर तोही चालेल. अगदी कमी मसाल्यामध्येच आपण ही भाजी बनवणार आहोत, त्यामुळे बाकीचे कोणतेही मसाले यात आपण वापरणार नाही आहोत. असं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले आहे. आता यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घाला, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये येईल, ना जास्त पातळ ना जास्त घटसर. आता यात पनीर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी हातावर चोळून घेतले आहे तीही घालून सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. झाकण ठेवून मध्यम आचेवर हे 5 ते 7 मिनिटसाठी शिजवून घ्या. साधारणतः 5 मिनिट नंतर मस्त पनीर मसाला तयार आहे. कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आहे आणि मस्त क्रीमी असं टेक्स्चर झालंय.
गरमागरम चमचमीत पनीर मसाला तयार आहे. हे तुम्ही चपाती, रोटी, नान, लच्छा पराठा किंवा अगदी जिरा राईस सोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीने पनीर मसाला करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअरही करा. पुन्हा भेटू परत एका नवीन रेसिपीसोबत.